वजन कमी करत असताना आपल्याला खूप जास्त भूक लागते आणि एखादं जर डाएट आपण करायला घेतलं, आपल्या मनाने जर आपण ठरवलं काही गोष्टी खायच्या नाही, तर त्या अजून अतिरिक्त खाल्ल्या जातात. म्हणजे जेवढं आपण कंट्रोल करू त्यापेक्षा त्या जास्त आपल्या गोष्टी ज्या आहेत त्या खाल्ल्या जातात, जास्त ते पदार्थ खाल्ले जातात. परिणामी काय होतं तर आपलं वजन जे आहे ते कमी व्हायच्या ऐवजी आपलं वजन वाढतं. आपलं वजन वाढतं, परंतु ही जी भूक आहे ही खोटी भूक आहे, ही क्रेविंग जी होत असते ती कमी कशी करायची? तर वजन कमी करण्यासाठी आणि इतर हेल्थ इश्यू कमी करण्यासाठी, इंचेस लॉस आणि वेट लॉस करण्यासाठी ज्या ह्या पावडरी आपण वापरत आहोत, ही रात्रीची पावडर आहे, हर्बल पावडर, आणि ही डिटॉक्स पावडर आहे. या ज्या पावडरी आपण वापरत आहे ह्या दोन्ही पावडरी जेव्हा आपण रात्रीची पावडर घेतो आणि सकाळची पावडर घेतो, या दोन्ही पावडरींमुळे आपली जी भूक आहे ती कंट्रोलमध्ये येत असते. म्हणजे जास्त क्रेविंग आपल्याला होत नाही. म्हणजे अतिरिक्त काही पदार्थ खाण्याची आपल्याला जर क्रेविंग होत असेल किंवा सारखं सारखं भूक लागत असेल तर ती भूक जी आहे ते कमी करायचं काम ह्या दोन्ही पावडरी करत असतात. म्हणजे नुसतं वजन कमी करते नाही तर बाकीचे हेल्थ इश्यूसुद्धा ह्या पावडर ज्या आहे त्या कमी करायचं काम जे आहे ते करत असतं. आणि भूक मेन म्हणजे वेट लॉसमध्ये जेव्हा तुमची भूक कमी होती तेव्हा तुमचं आपोआप वजन कमी होतं. तर ह्या पावडरी ज्या आहे त्या तुमचं वजन जे आहे ते झपाट्यानं कमी तर करतात आणि झपाट्यानं वजन कमी करत असताना भूक तुमची कंट्रोल करायचं काम जे आहे ते ह्या पावडरी आपल्या करत असतात. ही सकाळची पावडर आहे, डिटॉक्स पावडर आहे सकाळची. ही पावडर जी आहे ना ही इंचेस लॉस करते. वात, शरीरामध्ये वात असेल, पित्त असेल, शरीरात वाढलेली उष्णता असेल ती कमी करायचं काम जे आहे ती ही पावडर करत असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपल्या शरीरामध्ये खूप जास्त उष्णता असते ती उष्णता कमी करायचं काम जे आहे ती डिटॉक्स पावडर करत असते. त्यानंतर ही जी पावडर आहे ही दुर्गा हर्बलची वेट लॉस पावडर आहे. ह्या पावडरमुळे मूळव्याधीसुद्धा कमी होते. म्हणजे जसं हेल्थ इश्यूनुसार आपण किट बनवून देत असतो, मूळव्याध देखील तुमचं कमी होतं, शरीरातला वात कमी होतो, पित्त कमी होतं, शरीरातली उष्णता कमी होतं. जर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये तुमचं वजन वाढलं असेल, शरीराच्या कुठल्याही भागावरती चरबी असू द्या, ती चरबी जी आहे ती वितळून जायचं काम जे आहे ते ही पावडर करत असतं. आता काय होतं, बऱ्याच वेळेला आपण वजन कमी करत असताना आपल्याला समजत नाही, म्हणजे भूक लागले, अतिरिक्त भूक लागते तर खाल्ल्या जातं किंवा व्यायाम, तुम्ही जर व्यायामाच्या थ्रू जर वजन कमी करत असाल तर आपण अतिरिक्त श्रम केले तर अतिरिक्त भूक लागते आणि ही जी भूक आहे ही कंट्रोल करण्यासाठी या ज्या दोन पावडरी आपण वापरलेल्या आहे. आपल्याला ह्या दोन पावडरी घेत असताना जर वजन कमी करायचं असेल तुम्हाला या दोन पावडर घेत असताना आपल्याला व्यायाम करायची काहीही गरज नाही आहे. तुम्ही नुसतं आहाराचं कंट्रोल ठेवूनसुद्धा वजन तुमचं कमी करू शकता. जर ओव्हरवेट असेल, म्हणजे जर आपलं वजन जे आहे ते 110 किलो, 90 किलो, 100 किलोच्या आसपास असेल आणि जर आपल्याला वजन कमी करायचं असेल तर एक्झरसाईज करून चालत नाही. कारण जर एक्झरसाईज केली तर वजन जरी कमी झालं एक्झरसाईजमुळे तरी चरबी कुठेतरी लोंबल्यासारखी दिसते, आपलं शरीर जे आहे ते पूर्ववत दिसत नाही. त्यामुळे वजन कमी करत असताना जर तुम्ही आहाराचं नियंत्रण ठेवलं आणि आयुर्वेदिक औषधांचा जर वापर केला तर 100% तुमचं नॅचरली पद्धतीनं वजन कमी होत असतं. कारण वजन कमी करत असताना जर तुम्ही एक्झरसाईजचा वापर केला आणि तुमचं जर ओव्हरवेट असेल तर तुमचे गुडघे पेन होऊ शकतात, म्हणजे गुडघ्यांना त्रास होऊ शकतो तुमच्या, मणक्याला त्रास होऊ शकतो तुमच्या, आणि त्यामुळे काय होऊ शकतं, मग आपली एक्झरसाईज जी आहे तिच्यामध्ये खंडन येऊ शकतं, खंडनही येतं आणि वजनही मग आपलं झपाट्याने वाढतं. तर हे अशा गोष्टी न करण्यापेक्षा वजन कमी करण्यासाठी प्रत्येकाला एक्झरसाईज करायला वेळ मिळेलच असं नाही आहे किंवा प्रत्येकाला आवड असेलच असं नाही आहे. त्यामुळे मी तुम्हाला सांगत असते वारंवार का वजन जर कमी करायचं तुम्हाला असेल तर ह्या पावडरींचा आणि आहारावर थोडंसं नियंत्रण ठेवा, तुमचं 100% वजन कमी झाल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला ही पावडर हवी असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि जर तुम्हाला काहीही त्रास असेल, वात असेल, पित्त असेल, शरीरात वाढलेली उष्णता असेल, शुगर असेल, BP असेल, थायरॉईड असेल, सांधेवात असेल, सांधेदुखी असेल, गुडघेदुखी असेल किंवा अदर काही हेल्थ इश्यू असेल, म्हणजे जसं चेहऱ्यावरती काळे पिगमेंटेशनचे डाग असतील किंवा स्किन खराब असेल तुमची, टॅनिंग झालेली असेल, केस गळती असेल, केसांना शाईन नसेल, काही जरी प्रॉब्लेम असेल तर तो मला फक्त लिहून द्या, त्याप्रमाणे तुम्हाला औषध मिळेल. तर आजचा हा व्हिडिओ मला कसा वाटला तुम्हाला तो मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून येणारे जे नवीन नवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला पाहायला भेटतील दुर्गा हर्बलचे. धन्यवाद.